नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय चोराडे फाटीवर आणि याच मैदानासाठी वेगळं शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा सज्ज आहे. सर्जाचा पायरा कोण असेल, नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, सर्जासोबत आज आपल्याला वाटेगावचा बादल 100% पाहताना दिसणार आहे. नक्की कोणत्या गटात? तर वाटेगावच्या बादलच्या नावाने दोन चटी निघालेत, गट क्रमांक 12 आणि गट क्रमांक 39मध्ये, 39 तास क्रमांक 1वरती. तर सर्जाच्या नावाने एक चिठ्ठी निघाली गट क्रमांक 39 तास क्रमांक 7वरती. नक्कीच या दोन्हीपैकी एका गटामध्ये वाटेगावचा बादल आणि सर्जा एकत्र पाहताना दिसतील. नक्कीच मित्रांनो, ही जोड याच्या आधी एकदा पळाले आणि तेव्हा एक नंबरच केला आहे. नक्कीच आज देखील एक नंबर करतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. या जोडीला तुफान स्पीड लागते. बघूया आज नक्की काय करते. नक्कीच आपण गटाच्या सेमीच्या अपडेट देऊया. तर आजच्या मैदानासाठी सर्जा आणि वाटेगावचा बादल यांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे मैदान तुम्ही पीठ लावलं पाहू शकता. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.